तर बघा काय बातमी आहे. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माहे नोव्हेंबर महिन्याच्या वेतनबाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. याबाबत नियोजन विभागामार्फत दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. खर अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहितीकोश दरवर्षी अद्ययावत करण्याची माहिती कार्यवाही हाती घेण्यात आलेली आहे. यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ I D, कर्मचाऱ्याचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक, आधार क्रमांक, पदनाम, भविष्य निर्वाह निधी, डी सी पी एस क्रमांक, पॅन क्रमांक, मोबाईल नंबर माहिती जुलै दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्याच्या वित्त ल लब्धीची तपशीलवार माहिती गोळा करण्यात येणार आहे. सदर माहिती आहरण व संवितरण अधिकाऱ्याचे दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असेल. अशा प्रकरणाची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्यानंतर त्या प्रमाणपत्राचे जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतन देयकासोबत कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालय या प्रमाणपत्राशी स्वीकारले व पारित केले नाहीत पारित केली नाहीत नसल्याबाबतचं नमूद करण्यात आलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.